कोथिंबीर खाल्ल्याने खरंच फायदा होतो का? जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये 12 पॉईंट्समधून. रोजच्या जेवणामध्ये ताज्या कोथिंबीरीची चटणी 1 ते 2 चमचे खाल्ली असता अपचन, आम्लपित्त, अन्नावरील वासना कमी होणे, पोटात गुब्बारा धरणे, अल्सर, मूळव्याध आदी विकार होत नाहीत. रोज सकाळी कोथिंबीर पाने 10 ते 12 व पुदिना पाने 7 ते 8 पाण्यात उकळून घेतल्यास शरीरातील विषारी घटक शौच व लघवीद्वारे बाहेर पडतात. तसेच शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलचे वाढलेले प्रमाण कमी होण्यास मदत होते. डोळ्याची आग होणे तसेच डोळ्याखाली काळी वर्तुळे निर्माण होणे, डोळे कोरडे होणे, डोळे क्षीण होणे अशा विविध डोळ्यांच्या विकारापासून कोथिंबीर उपयोगी आहे. कोथिंबीरीचा ताजा रस काढून त्यात 4 ते 5 चमचे पाणी मिसळून हा रस घ्यावा व ते डोळ्या 2 ते 3 थेंब घालावे. शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तसेच शरीराचा थकवा जाऊन उत्साह वाढण्यासाठी 2 चमचे धने व अर्धा इंच आलं 1 ग्लास पाण्यात उकळावे. हे पाणी गूळ घालून आटवावे व तयार झालेला धन्याचा चहा प्यावा. हा चहा प्यायल्याने भूकसुद्धा वाढते. अन्नपचन नीट न झाल्याने जर जुलाब होत असतील तर अशावेळी धन्याचा ग्लासभर पाण्यात काढा करून प्यावा, त्यामुळे जुलाब थांबतात. आम्लपित्तामुळे घशामध्ये व छातीमध्ये जळजळ होत असेल तर घशाची आंबट पाणी येत असेल तर 1 चमचा धनेपूड व 1 चमचा खडीसाखर यांचे मिश्रण दिवसातून 2 ते 3 वेळा घ्यावे. आम्लपित्ताचा त्रास कमी होतो. स्थूलता कमी करण्यासाठी 1 चमचा धने आवळा पावडर, अर्धा इंच आलं मिश्रण पाण्यात उकळून ते घ्यावे. हातापायांची उष्णतेमुळे जळजळ होत असेल तर 1 चमचा धने व जिरे रात्री पाण्यात भिजत घालावे व सकाळी उठल्यावर पाण्यामध्ये कुस्करून ते पाणी प्यावे. गर्भवती स्त्रियांना अनेक वेळा उलटीचा त्रास होतो. अशा वेळी धनेपूड 1 चमचा व 10 ग्रॅम खडीसाखर हे पाण्यामध्ये मिसळून ते थोड्या थोड्या अंतराने घोट घोट पीत राहावे. धने सुगंधी, दीपक, पाचक, मुख शक्तिकारक असल्यामुळे बडीशोपमध्ये मिसळून जेवणानंतर खावे. त्यामुळे मुख दुर्गंधी दूर होते व पोटातील गॅस कमी होतो. मूत्रप्रवृत्ती होत नसेल व लघवीला आग होत असेल तर अशावेळी 4 चमचे धने रात्री ग्लासमध्ये भिजत घालून दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी उकळावे. थंड झाल्यानंतर हे पाणी दिवसभर पीत राहावे. लघवीतील जळजळ कमी होऊन मूत्रप्रवृत्ती वाढते. खोकल्यावर खात्रीशीर उपाय म्हणून धन्याचा उपयोग केला जातो. धनेपूड, सुंठ व पिवळी चूर्ण समप्रमाणात घेऊन मधातून सकाळ संध्याकाळ चाटण करावे. असे केल्याने खोकला हळूहळू नष्ट होतो. असे चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला
सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.